हा हा.
ड्रॉवर नाही, त्याला पाय आहे. तुमच्या हाईट बघा बरं त्या कपाटाला लावून, म्हणजे बसन का?
त्याच्याखाली काय काय पर्याय सांगा ना आम्हाला. खराब
कैसा
का त्याच्याखाली आम्हाला काही पर्याय सांगा ना, म्हणजे हे खराब आहे.
काय काय आपलं ते भरोसे आपलं
नाही रे, तुझ्या हाईटपेक्षा एक मोठे.
अरे तुमच्या हाईटपेक्षा एक फूट जास्त निघालं ते.
नाही नाही, हे असं असं आडवं नाही जाणार फळ्या खाली. फळ्या
नाही नाही, पुडीवर टाका ना, पुडीवर पुडीवर झोपून
त्या फळ्या खाली घुसल ना?
हा.
नाही, हे
नाही नाही, फार पुढं आहे.
नाही.
हे उघडं करा, फाळक्यावर ठेवा, फाळक्यावर
फळ्या उघडा ना.
काल नव्हतं केलं आपण आज असं.
करा आता फाळकं.
घेऊन टाक मग, आम्ही गाडी आणेल, घेऊन टाक.
स्टॉप करा. मध्ये हे करताना
हो, आदळू नका.
आणि पैसे दिले त्याला. नाही, कसं वाटतं आपली गोष्ट आदळती.
तुम्ही बाहेर व्हा, तुम्ही कशाला.
तुम्हाला मी व्हिडिओ पूर्ण दाखवलाच आहे. आणि हे कपाट आणले, आता सध्या इथंच ठेवले, ते नंतर बेडरूममध्ये पण पण घेऊन जायचं आहे. सध्या तिकडं जागा नाही म्हणून ठेवले, तर उद्या तिकडे घेऊन जाईन. आणि हा पहा सोफा. चाहत चाहत चाहत, तू काय करतो? ए चाहू, चाहत, ऐ काय करतोय? फोन पाहतोय. कसा वाटला सोफा आपला चाहत? छान आहे. आवडला तुला? आवडला. पहा चाहतला सोफा कसा वाटला सोफा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्कीच सांगा. आता दररोजचे माझे कंटिन्यू व्हिडिओ येते, कारण की आता मध्ये आठ दिवस बंद होते म्हणून येत नव्हते. चला तर मग.